हातकणंगले तालुक्यातील देशभर चांदीचे दागिने बनवण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या हुपरी शहरात चोरट्यांनी धुमाकूळ घातलाय. बुधवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी गावभागातील गणेश मंदिराचं कुलूप तोडून आतली दानपेटी लंपास केली. मंदिराचे पुजारी पहाटे 5:30 वाजता पूजा करण्यासाठी आल्यानंतर चोरीची घटना उघडकीस आली. त्यांनी हुपरी पोलिसांना याबाबत माहिती दिल्यानंतर हुपरी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला. श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांनाही पाचारण करण्यात आलं होतं. हातकणंगले तालुक्यातील देशभर चांदीचे दागिने बनवण्यासाठी प्रसिद्ध असणाऱ्या हुपरी शहरात चोरट्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातला असून बुधवारी मध्यरात्री अज्ञात चोरट्यांनी गावभागातील गणेश मंदिराचं कुलूप तोडून आतील दानपेटी लंपास केली. मंदिराचे पुजारी पहाटे 5:30 वाजता पूजा करण्यासाठी आल्यानंतर मंदिरात चोरी झाल्याची घटना उघडकीस आली. त्यांनी हुपरी पोलिसांना माहिती दिल्यानंतर हुपरी पोलिसांनी घटनास्थळी दाखल होऊन तपास सुरू केला. श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. दरम्यान चोरी केलेली दानपेटी नदीवेस परिसरात चोरट्यांनी फोडून त्यातील रक्कम लंपास करून दानपेटी तिथंच टाकून पलायन केल्याचं आढळलं. दरम्यान मंदिरात बाजूला ठेवलेल्या देवाच्या दागिन्यांवर मात्र टॉवेल पडल्यानं दागिने सुरक्षित राहिले आहेत. दरम्यान मंदिरातील दानपेटी लंपास करताना चोरटे सीसीटीव्हीत कैद झाले आहेत. घटनास्थळी भेट देऊन पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, डीवायएसपी समीर साळवे यांनी पाहणी करत तपास अधिकाऱ्यांना सूचना केल्या. हुपरीमधील हनुमान मंदिरातील चोरीनंतर 8 दिवसात गणेश मंदिरात दुसरी चोरी झाल्यानं शहरात खळबळ उडाली आहे.